छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सलग सातव्या दिवशी डीवायएफआयचे जिल्हा अध्यक्ष तथा सुरगाणा पंचायत समितीचे माजी सभापती कॉम्रेड इंद्रजित जीवा गावित यांनी आदिवासींच्या शबरी घरकुल योजनेची घरे त्वरित लाभार्थ्यांना द्यावी या मागणीसाठी प्रकल्प कार्यालय कळवण येथे बेमुदत आमरण उपोषण छेडले. कॉम्रेड जे पी गावित यांच्या नेतृत्वाखाली मुंबई विधानभवनावर काढलेल्या शेतकऱ्यांच्या पायी लाँग मार्च आंदोलनावेळी विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे आणि मंत्रिमंडळाने शबरी घरकुल योजनेचा कोठा वाढवून दिलाय. पालकमंत्री आणि नाशिक जिल्हा परिषद पदाधिकारी, प्रकल्प अधिकारी यांच्या बैठकीत शबरी घरकुल योजना त्वरित अंमलात आणून गरजू आदिवासींना घरकुल देऊ असा आदेश देखील काढलाय. मात्र नऊ महिने उलटूनही जिल्ह्यातील हजारो आदिवासींना या लाभापासून जाणीवपूर्वक वंचित ठेवले. गरजू लाभार्थ्यांनी ग्रामपंचायतचे ठराव घेऊन प्रकरणे तालुका पंचायत समितीकडे पाठवली आहे, मात्र त्यावर कोणताही निर्णय न घेता ती प्रकरणे परत पाठवण्यात आली आहे. या अन्यायकारक कृत्याने आणि आदिवासींची दिशाभूल केल्यामुळे कॉम्रेड इंद्रजित गावित आणि नाशिक जिल्हा डीवायएफआय संघटना यांनी प्रांत अधिकारी कळवण कार्यालयीन आमरण उपोषण आंदोलन सुरू केले. आज सलग सातवा दिवस आहे. कॉम्रेड इंद्रजित गावित यांनी अन्नत्याग केल्यामुळे त्यांची परिस्थिती खालावत चालली आहे, परंतु शासन याची दखल घेत नाही. या आंदोलनास कळवण सुरगाणा मतदारसंघाचे माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित यांनी समर्थन करून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांसह जाहीर पाठिंबा दिलाय. तसेच नाशिक जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांतील शबरी घरकुल लाभार्थी आदिवासी संघटना, ग्रामपंचायत, नाशिक जिल्हा किसान सभा, जनवादी महिला संघटना यांनी गेल्या सात दिवसांत हजारोंच्या संख्येने पाठिंबा दिलाय. शासन दखल घेत नसल्यामुळे येत्या सोमवारी संबंध नाशिक जिल्ह्यातील शबरी घरकुल लाभधारक आणि नागरिकांना कळवण येथील प्रकल्प कार्यालयावर वीस ते पंचवीस हजार लोकांचा जोरदार मोर्चा निघणार असल्याचं डीवायएफआय संघटनेकडून सांगण्यात आलंय. यावेळी डीवायएफआय जिल्हाध्यक्ष इंद्रजित जीवा गावित तसेच डीवायएफआय सुरगाणा तालुका अध्यक्ष साथी नितीन चिंतामण गावित, डीवायएफआय सुरगाणा तालुका सेक्रेटरी साथी पांडुरंग जंग्या गायकवाड, साथी लक्ष्मण कणोजे, साथी प्रवीण गावित, साथी तुळशीराम खोटरे, साथी अशोक धूम, साथी देविदास हाडळ आणि जिल्हा कमिटी मोठ्या संख्येने उपस्थित होती.
डी वाय एफ I या संघटनेच्या वतीने एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी आदिवासी समाजासाठी जी काही शबरी घरकुल योजना आहे त्या शबरी घरकुल योजनेच्या अंमलबजावणीसाठी आम्ही या ठिकाणी प्रकल्प कार्यालय कळवण या ठिकाणी सात तालुक्याचे लाभार्थी उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत सर्व आदिवासी पात्र लाभार्थ्यांना या ठिकाणी शबरी घरकुलाचं वाटप होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषणावर ठाम आहोत. आणि जे काही शासनाने या ठिकाणी जी आर काढून जे काही पेपरला आऊट करून पालकमंत्र्यांनी बैठका घेऊन आदेश देऊन जेही अतिरिक्त प्रस्ताव या ठिकाणी सादर करायला सांगितले त्या प्रस्तावाला मंजुरीसाठी या ठिकाणी शासन आता टाळाटाळ करते. म्हणून आम्ही सगळ्या शासनाला प्रशासनाला आवाहन करतोय की आपण जे काही सांगितलं, जे पेपरला स्टेटमेंट दिली, शासन जी आर काढला, त्या जी आरप्रमाणे ह्या ठिकाणी महाराष्ट्रातील तसेच नाशिक जिल्ह्यातील कळवण प्रकल्पातील सर्व पात्र आदिवासी लाभार्थ्यांना ह्या ठिकाणी शबरी घरकुलाचं वाटप व्हावं. एकही पात्र लाभार्थी ह्या ठिकाणी शबरी घरकुलापासून वंचित राहणार नाही, अशा पद्धतीचं नियोजन आपण या ठिकाणी शासनाने करावं. अन्यथा ह्या ठिकाणी जे काही डी वाय एफ आय संघटनेचं, आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचचं ह्या नवीन वर्षाच्या एक जानेवारीपासून जे काही उपोषण चालू आहे ते उपोषण ह्या ठिकाणी अखंडपणे सुरूच राहील याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि दखल घेऊन हा प्रश्न वेळेत निकाल काढावा असा आम्ही या ठिकाणी आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच आणि सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने स शासन प्रशासनाला आवाहन करतोय. धन्यवाद.
कॉम्रेड आमच्या गंगुड्या दादांनी सांगितलं कांद्याचा प्रश्न, कॉम्रेड रावणाने सांगितलं का हा जो प्रश्न आहे हा प्रश्न सोडवला पाहिजे मित्रांनो. कांद्याच्या प्रश्नासाठी मागील लॉंग मार्च मध्ये साडेतीनशे अनुदान कॉम्रेड गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली मिळून घेतला, पण हे सरकारला जाग आली आणि योग्य वेळी आलात, निर्यात तुम्ही काढून घेतात, ही कुठलीही बंदी आहे. या सर्व विरोधामध्ये आंदोलन, आक्रोश, एकदम ज्वलंत तुमचा आवाज बुलंद असला पाहिजे मित्रांनो. तर तरुण वर्गाला सांगायचं मित्रांनो, आम्ही तर बजेटची भूमिका घ्या, आंदोलन करूया, सिस्टीम प्रोटेक्ट करते आम्हाला. हमने इमाना इबारती वरती बहाल केलेले जनतेच्या रक्षणासाठी आहे. ते लक्षात कायदा सुव्यवस्था पाळून लोकशाहीच्या दायऱ्यामध्ये आंदोलन करून आपल्या मागण्या पदरात पाडून घ्यायचे आहेत. एक दोन दिवसाचं आंदोलन आहे. साथी कॉम्रेड इंदुरीत लढतोय, त्याचा ललकार सबंध महाराष्ट्रात गेलाय. सर्व धरून संघटना उतरली आहे, घाबरू नका. ये लाल झेंडा ये मशिया बनके आपके साथ लढेगा, खाल रखा लक्षात विसरून जा तुम्ही कोण लढतं, कोण जिंकतं, कोण झेंडा, विचार करा. विचार आहे अन्याय विरोधात, विचार आहे शोषणा विरोधामध्ये. जे चाललेले आहे ते थांबवण्यासाठी. जगात काय चाललंय, सबंध युद्धखोरी माजली आहे तिकडे, साम्राज्यवाद्यांची लाचखोरी, आणि भारतात सुद्धा त्यांचंच अनुकरण करून जाती आणि धर्माच्या नावावरती माननीय पंतप्रधान साहेब ये ज्यादा.
त्यांनी उपस्थित केलेले जे मुद्दे आहेत, अ, पहिला मुद्दा जो होता तो लाईट बिलचा होता. अ, लाईट बिलबाबत त्यांचं जे काय अतिरिक्त जे काय बिल आकारणी केलेली आहे त्या संदर्भात अ, त्यांचा अ, मुद्दा होता. तर त्यानुसार जे लाईट लाईट बिलाबाबत होतं, एम एस सी बीचे जे काय अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांचं सांगण्यात आलं की बुवा जे काही बिलाबाबत जे आहे ते पॉलिसी पंचवीस पॉईंट पाच टक्के जी सूट दिली जाईल चालू बिलामध्ये. त्यानंतर दुसरा जो मुद्दा होता ते कांद्याचं हमी भाव पाहिजे, कांद्याला हमी भाव आणि निर्यात बंदी उठावी. तर हा जो निर्णय आहे जे काय मार्केट कमिटीचे सेक्रेटरी आहेत त्यांच्याशी चर्चा केली असता सदरचा जो मुद्दा आहे तो शासन स्तरावरचा असल्याने निर्यात बंदीबाबत केंद्र स्तरा केंद्रीय केंद्र सरकारच्या स्तरावरून निर्णय होईल असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर जे काय हमी भाव आहे तो पण राज्य शासनाच्या स्तरावरचा निर्णय असल्याने त्याबाबत पत्रव्यवहार केला जाईल असं त्यांनी त्यानंतर शेवटचा जो मुद्दा होता, तिसरा मुद्दा जो होता शबरी घरकुलाबाबत, तर त्याबाबत त्याबाबत माननीय प्रांतसाहेब, अ, प्रकल्प अधिकारी अ, यांच्या कार्यालयामधून अ, जो काय फॉलोअप सुरू आहे त्या अनुषंगाने सर्व सात तालुक्यांचे प्रस्ताव अ, प्राप्त झालेले असून अ, सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने जो काय शासन अ, प्रस्ताव आहे शासनाकडे पाठवलेला आहे, त्यानंतर त्याबाबत योग्य तो निर्णय होऊन लवकरच शासन निर्णय पारित होईल.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी प्रवीण गावित, सुरगाणा.